Karmala तालुक्यातील केम येथे जेऊर बीटस्तरीय क्रीडा स्पर्धा राजाभाऊ तळेकर विद्यालयात उत्साहात संपन्न झाल्या. जिल्हा परिषद शाळा केम, कंदर, वांगी, जेऊर व चिकलठाण या केंद्रांनी यामध्ये सहभाग नोंदवला. स्पर्धेचं उद्घाटन karmala तालुका पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी जयवंत नलवडे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून व कबड्डी खेळाच्या ग्राउंडचे उद्घाटन करून झाले. यावेळेस केम केंद्राचे केंद्र प्रमुख महेश्वर कांबळे, कंदर केंद्राचे केंद्र प्रमुख साईनाथ देवकर, वांगी केंद्राचे केंद्र प्रमुख सतीश शिंदे, जेऊर केंद्राचे केंद्र प्रमुख बापू भंडारे, चिकलठाण केंद्राच्या केंद्र प्रमुख सौ वंदना पांडव या उपस्थित होत्या. त्याचबरोबर जेऊर बीटमधील स्पर्धेसाठी आलेले सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत स्पर्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या. स्पर्धा पंच म्हणून बीटमधील शिक्षकांनी उत्तम कामगिरी पार पाडली. स्पर्धेच्या शेवटी विजेत्या व उपविजेत्या संघांना प्रमाणपत्रे देऊन गौरव करण्यात आला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राजाभाऊ तळेकर विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज तळेकर, शिवाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ तळेकर, रामचंद्र तळेकर, श्याम तळेकर यांनी मोलाचे सहकार्य केलं. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. Live Maharashtra Zone Newsच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
मस्त मस्त मस्त. ए गप बस रे, तुम्ही नका बोलू. हा नाही.
मग सर एक आहे पाय आहे ना तिथे.
हा हा हा.
कबड्डी मुलींचा सामना, पंच निर्णय घेतील पंच.
लास्ट.
पंच निर्णय घ्या.
ए.